भारत देश खरं म्हणजे आपल्या भारतावरती राज्य करून आपल्या मूळ भारतावरती गुलामीत खूप दिवस आपल्या लोकांनी काढले. फार तर एक पंच्याहत्तर वर्षाच्या पाठीमागे गेल्यानंतर आपल्या देशावरती काही प्रांतावरती ब्रिटिशांचं राज्य होतं. ब्रिटन हे युरोपमधलं एक छोटंसं राष्ट्र आहे आणि त्या हजारो किलोमीटरवरची त्यांचं राज्य आपल्या देशावरती होते. आणि त्याच देशाची जे ब्रिटनची राणी, राणी व्हिक्टोरिया राणी म्हणून ओळखलं जाते, त्यांनी भारत दौऱ्यावर असताना आपल्या ह्या भागामध्ये प्रचंड दुष्काळ असल्यामुळं एक कालवा बांधला होता आणि त्या कालव्यामध्ये एक नाला बांधलेला, त्याचीच माहिती देण्यासाठी मी सचिनराव यादव सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, मी सध्या सांगोल तालुक्यातील कटफळ ह्या गावामध्ये आहे आणि कटफळच्या ह्या डोंगराळ पायथ्याशी एक वरती जी मंदिर दिसते हे बिरोबाचं मंदिर आहे आणि ह्या पायथ्याशी जो कॅनल गेलेला आहे, आज जे पाणी वाहतंय ह्याला राजेवाडीचा कालव्यातून हे पाणी येतं आणि हे मान नदीच्या धरणा नदीवरती हा एक तलाव आहे आणि त्या तलावाचं नाव राजेवाडी आहे. ते राजेवाडी गाव आहे म्हणून त्याला राजेवाडी डॅम म्हणून ओळखलं जातं. का पाणी खूप खालीपर्यंत पूर्वी जात होतं, कालांतराने ते बंद केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे, हे दीडशे वर्षाचा एक नाला आहे, दीडशे वर्षाचा, आणि ह्या आता पाणी वाहत आहे आपणाला दिसतंय आणि ह्याच्यामध्ये अशा पाच मोहरे आहेत. त्या ए त्या झाडा जी झाड दिसते ना त्या झाडाच्या पड्याला एक आहे, एक दोन तीन चार आणि पाच, अशा पाच आहेत. आणि हे पूर्ण दगडी बांधकाम आहे मित्रांनो. आता हे काम त्या झाडाच्या पड्याला आहे आणि हे ही झाड आहे आणि हे झाड मुळं आपणाला पूर्ण नाल्याचं तुम्हाला टेक्स्चर दाखवता येत नाही. पण मित्रांनो, मी आवर्जून ह्या नाला का दाखवलं हे तुम्हाला सांगतो. हे जे डोंगर आहे ह्या डोंगरावरून काही हेक्टर एकरातलं पावसाचं पाणी ह्या नाल्यावरून जाण्यासाठी कुठंच पर्याय नसल्यामुळं हे पाणी पूर्ण साठतं असं ह्या कॅनलचा बांध आहे आणि अशा स्वरूपात पाणी ह्याच्यातून खाली येत असतं पावसाळ्यात. हे पाणी जाण्यासाठी बी आहे आणि वाहनं जाण्यासाठीही त्या वेळेचा हा पूल बांधलेला आहे. मित्रांनो, आता इकडं पाणी वाहत असल्यामुळं जरा झाडं झुडपं पाण्याबरोबर वाहत येत असतात. इथं सुद्धा आपणाला पाच मोरे दिसू शकतात. मित्रांनो, मजबूत आहे नाला. आता ह्या साईडला तुम्हाला येतो. हा नाला शंभर दीडशे वर्ष झाले बांधून मित्रांनो. इथून पाण्याचा प्रवाह जास्त असतो, पण त्यावेळी जे टेक्निकल होतं त्याच्यामुळं ह्या नाल्यावरती एकही खळगा पडला नाही, माती वाहून गेली नाही. त्याचं कारण सांगतो. हे माझ्यासमोर दगडाचं काम आहे. पूर्वी आपल्या गावात वड्यासुद्धा अशा बे दगड असायचे. हे मातीत उभी एक एक फूट दोन दोन फुटाची दीड फुटाची दगड आहेत, हे मातीत गाडलीत असे असे कुठवर गेलेत. आता ते रस्ता आहे त्या गाडीच्या पाठीमागे गेलेत. ह्याच्यामुळं काय होतं, माती जागच्या जागेला थांबते आणि ही माती जागच्या जागेला थांबल्यामुळं कसलाही मातीचा ख पाण्याबरोबर माती वाहून जात नाही, नुसतं पाणी वाहून जाणार मित्रांनो. हो, हे हे असं टेक्चर आहे, तुम्हाला पूर्ण दाखवतो. असं खूप लांबपर्यंत असणार आहे मित्रांनो. ह्या रस्त्यामुळं वाहनाच्या साह्यानं गेलेलं आहे. हे हेच बघा ना, इथून आजही कितीही मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, इथली माती वाहून जाणार नाही मित्रांनो, फक्त पाणी वाहून जाणार. हे काम कुठवर आहे बघा ना, हे काम कुठवर आहे हो का. इथं सुद्धा खाली काम ते आहे, पण कालांतराने माती जाऊन जाऊन हे असं पूर्ण भरलेलं आहे, माती वाहून जायचं. आणि हे बघा, हे तर त्याचे अवशेष दिसतात आपणाला. हे पूर्ण दगडाचं आहे आणि हा नाला आहे. हे नाला आहे अतिशय सुंदर, दीडशे वर्षाची वस्तू वस्तू आहे मित्रांनो. काम कसं आहे तुम्ही पहा आता काय हे काम मित्रांनो. ही जी दगड आहे ह्याच्यावर अजून एक बांधकामाचा थर होता आणि ते थर कुणी असा पाडलेला असेल मित्रांनो. ह्या बांधकामापर्यंत हे काम होतं. हे जे वरचं काम आहे काय मजबूतीचं आहे बघा काय. आणि हे बघा, वरचा थर जाऊन सुद्धा खालचं काम कसं आहे, म्हणजे दीडशे वर्षाच्या पाठीमागे हे दगडाचं काम झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, पाण्याचा जर प्रवाह जास्त येत असेल तर नळात खळगा पडू नये म्हणून त्यांनी एक नवीन टेक्नॉलॉजी केलेली आहे. हिथून असा एक यू टर्न दिलेला आहे. आता हे दगडाने मोजलेलं आहे आणि इथं जे आहे असं एक बॉक्स बनवलेला आहे. या बॉक्सामुळं नाल्याचं नुकसान होत नसतं. आणि हे जे छोटी दगड आहेत त्यावेळेचे ही थोड्या थोड्या दोन फूट एक फुटाची भिंत बी असू शकते. असं पूर्ण गोल आहे बघा हे असं इथं, का तर असं पाणी गोळा होऊन त्या साईडला बी आता इथं एकच दगड दिसतोय, हे दगड आहे बघा हे समोर, असं त्याचा टर्न असणार, पूर्ण पाणी असं एकत्र येणार ह्या भागातलं, हिथं हिथं मध्ये येणार आणि हिथून खाली असं पाणी वाहत जाणार. म्हणजे <clears throat> दीडशे वर्षापूर्वी जे जे पाणी वाहून जाण्यासाठी बैला गाडीसाठी जे नाला केला, हे एवढा रुंदी नाही मित्रांनो. त्यावेळेचं आपलं जे साधन होतं बैलगाडी होती आणि गाड्या ही नसल्यामुळं हा नालं लहानच आहेत का डागडुगी होत असते मित्रांनो. सांगायचं तात्पर्य काय गे सांगायचं तात्पर्य एवढं की दीडशे वर्षाचा ब्रिटिशांनी आपल्या देशावर राज्य केलं आणि त्यांची एक वस्तू कला इथं ठेवून गेली मित्रांनो. इतकी प्रामाणिकपणे आहे आपल्या देशामध्ये. आता मागच्याच एक पूर्वी गुजरातमध्ये जे पूल बांधला तो पूल लगेच कोसळला मित्रांनो, जीवितहानी मोठ्या प्रमाणात झालेली. आता हे अशा वस्तू जर आपण देखरेखीनं अधिकाऱ्यांच्या अभियंत्याच्या मापान बांधलं तर आपला देश अमेरिकेला सुद्धा पाठीमागं टाकून आपण पुढं जाऊ शकतो. पण आज जर हा नाला एक दहा लाख रुपये खर्च येत असेल तर त्याचं ऑडिट काय होतं, बिलो काय जातात, कामाची क्वालिटी काय आहे, ठेके ठेकेदार किती कमवतो आणि अधिकाऱ्याचं कमिशन किती आहे, याच्यामध्ये नालं थांबलं. कागदोपत्री आपलं सुद्धा मजबूत आहेत, कागदोपत कागदोपत्री सुद्धा आपले नाले मजबूत आहेत, पण वास्तव्य त्या मजबूत त्या ठिकाणी गेल्यावर आपणाला समजून येतं की काहीच नाही मित्रांनो. सांगायचं तात्पर्य एवढंच उदाहरण द्यायचं होतं की दीडशे वर्षाची वस्तू काय त्याची अजून पन्नास वर्ष ह्या नाल्याला काय होणार नाही, एवढा मजबूत आहे मित्रांनो. आणि तुम्ही विचार करा ना, दीडशे वर्षापूर्वी ज्या पाण्यानं अजून इथले दगड हलले नाहीत, हेच तुम्हाला व्हिडिओ दीडशे वर्षाच्या पाठीमागं जे टेक्चर उभं आहे त्याचा आज दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा काय फरक पडत नाही मित्रांनो. थोडीसुद्धा माती हालत नाही, वाहून जात नाही पावसाबरोबर, नाल्याची हानी झालेली नाही. असंच आपल्या भारतामध्ये कामं प्रामाणिक व्हावी अशी सर्वांना मी विनंती करतो. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, फॉलो करा मित्रांनो. सर्वांना मनपूर्वक पुन्हा एकदा जय जिजाऊ.